नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे आप्पे पाहू कसे करायचे. तर त्यासाठी साहित्य: एक बटाटा उकडलेला आहे, तो किसून घेतलेला आहे. शाबूचे मिक्सरला बारीक पीठ करून घ्यायचे, ते अर्धी वाटी घेतले. हे वरईचे पीठ आहे अर्धी वाटी. मिरची, आलं, कोथिंबीरची पेस्ट आहे, ही दोन चमचे घेतले. तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. दीड वाटी शाबू भिजवलेले घेतलेत. खोबरं अर्धी वाटी घेतले ओलं किसून. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. कोथिंबीर अर्धी वाटी होईल एवढं घेतले. उपवासाच्या आप्यासाठी शाबू एकत्र करून घ्यायचे, पिठं एकत्र करून घ्यायचे, शाबू पीठ, वरई पीठ, मिरची आणि आल्याची पेस्ट, कोथिंबीरची पेस्ट घालायची, कोथिंबीर थोडी घालायची, उकडलेला बटाटा किसलेला घालायचा आहे, मीठ घालायचं आहे. सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि परत मळायचं आहे. एक दोन चमचेच पाणी मी घेतले, आणखी एक चमचा घालते मी चांगलं मळण्यासाठी. चांगलं मळून घ्यायचं आहे, मिक्स व्हायला पाहिजे सगळं. हे छोटे छोटे गोळे होईल इतपत ते मळायचं आहे. तीन चमचे पाणी लागलं मला. असे छोटे छोटे गोळे करायचे. मोदकाला पारी करतो त्या पद्धतीनं थोडंसं करायचं आहे. खोबरं त्यात घालायचं आहे, जेवढं बसेल तेवढंच खोबरं घालायचं आहे. वाटी केल्यासारखं करून मिटवायचं आहे. असे छोटे छोटे आप्याच्या आकारा एवढे गोळे छोटे छोटे करून घ्यायचे. असे मी सगळे करून घेणार आहे. आता माझे असे पंधरा गोळे झालेले आहेत आप्यांसाठी. आप्यांसाठी शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी इथे पाणी अर्धी वाटी घेतले, शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी घेतला आहे, मीठ अर्धा चमचा, कोथिंबीर अर्धी वाटी, जिरे एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा घेतला. आपण नसाल घेत तर चालेल, कारण आपल्या आप्यामध्ये शाबूच्या तिखट असणार आहे. मीठ आपण आपल्या गरजेनुसार घेऊ शकता. तर मी हे आता मिक्सरला वाटून घेते. हे सर्व घालून बारीक करून घेणार आणि मगच फोडणी टाकणार. हे थोडंसं पाणी घालून वाटायचं आहे. शेंगदाण्याच्या चटणीच्या फोडणीसाठी मी एक दोन चमचे तेल घालते याच्यामध्ये. तेल तापलेलं आहे, जिरे घालायचे फोडणीला. कढीपत्ता मी सांगायचा विसरले, एक पाच सहा पानं घालायचे. आता ही फोडणी याच्यावर घालायची. आता मी आप्यासाठी तवा ठेवलेला आहे शाबूचे आप्पे तयार करण्यासाठी. त्यात थोडं थोडं तेल घालून घ्यायचं आहे, पसरून घ्यायचं आहे सगळीकडं असं. गॅस मध्यमच ठेवायचा आहे आणि त्याच्यात आता हे आप्पे भाजत घालायचे.
अधूनमधून असं चेक करायचं आहे. परत चमच्याने परत उलटे पालटे करून घ्यायचे. सगळीकडून भाजून घ्यायचे आपल्याला आप्यांसारखे. परत झाकून ठेवायचं आहे. परत एक दोन तीन मिनिटांनी चेक करून घ्यायचं, भाजलं काय पाहायचं, नाहीतर उलटं पालटं करून घ्यायचं. जिथं भाजलं नसेल तिथं भाजून घ्यायचं. सर्व बाजूनी भाजायला पाहिजे आपल्याला. परत झाकून ठेवायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. आता काढायचं आहे. ते लाल कलर व्हायला पाहिजे. सगळीकडनं भाजून घ्यायचं आहे. राहिला असेल तर आणि चेक करायचं, परत भाजून घ्यायचे. ज्या साईडनं भाजलं नसेल त्या साईडनं परत फिरवून फिरवून भाजायचं. आपले आप्पे भाजलेले आहेत, तर आपण हे आता काढून घ्यायचे. गरम असते त्यामुळे चिमट्यानेच काढून घ्या शक्यतो. असे सर्व बाजूनी भाजलेले आहेत.
आपले उपवासाचे आप्पे खूप छान झालेले आहेत आणि चटणी देखील उपवासाची छान झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी पुन्हा आपण भेटू. धन्यवाद.